शासनाची योजना आहे, फॉर्मही भरलाय, पण तुम्हाला लाभ मिळणार नाही, कारण तुमच्याकडे Farmer ID नाही. नमस्कार मंडळी, मी राजू भाकड आणि तुम्ही पाहत आहात उद्याचा महाराष्ट्र. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्र शासनाच्या एका नवीन आणि महत्त्वाच्या निर्णयाबद्दल, ज्याचा थेट परिणाम शेतकऱ्यांच्या शेतावर आणि खिशावर होणार आहे. 11 एप्रिल 2025 रोजी शासनाने एक GR काढला. 15 एप्रिल 2025 पासून कृषी विभागामार्फत दिल्या जाणाऱ्या सर्व योजनांसाठी Farmer ID अनिवार्य करण्यात आला आहे. यामुळे सरकारच्या कोणत्याही अनुदान, विमा सवलती काहीही घ्यायचं असेल तर आधी तुमच्याकडे शेतकरी ओळख क्रमांक म्हणजेच Farmer ID असणं गरजेचं आहे. आता सगळ्यात अगोदर Farmer ID म्हणजे काय ते समजून घेऊया. आता Farmer ID म्हणजे काय, तर हा एक डिजिटल ओळख क्रमांक आहे, ज्याप्रमाणे आपलं आधार आहे, ज्यात शेतकऱ्यांचं संपूर्ण प्रोफाईल एकत्र साठवलेलं असतं. तुमचं नाव, आधार क्रमांक, जमीन आणि त्याचे नकाशे म्हणजे जिओ रेफरन्स लँड, शेतात घेतलेली पिकं, गाव, तालुका, सर्व तपशील या ठिकाणी आपल्याला उपलब्ध असतो. आता हे सगळं मिळून तयार होतं एकमेव Farmer ID. आता बऱ्याच वेळा शेतकरी योजना मिळवण्यासाठी वेगवेगळी कागदपत्र सादर करतात. सरकारकडं अनेक शेतकऱ्यांचे डुप्लिकेट्स रेकॉर्ड्स असतात. योग्य व्यक्तीला योग्य लाभ मिळावा म्हणून Farmer ID सुरू करण्यात आला. हे म्हणजे एक शेतकरी, एक ओळख, एक लाभ अशा प्रकारे ही योजना आहे. आणि याचमुळे Farmer ID हा या ठिकाणी शेतकऱ्यांसाठी प्रत्येकासाठी जे आहे, प्रत्येक शेतकऱ्यासाठी या ठिकाणी आवश्यक आहे. आता Farmer ID कसा मिळावा किंवा कसा मिळवायचा, तर तो म्हणजे एक तर तुमच्या गावामध्ये असलेले CSC centre, त्यानंतर तालुका कृषी कार्यालय किंवा ग्राम कृषी सहाय्यकाकडे जाऊन तुम्ही हे करू शकता. त्यानंतर यासाठी लागणारं जे कागदपत्र आहे ती म्हणजे आधार कार्ड, सातबारा उतारा जो आहे आणि शेतीची माहिती जी आहे तुम्हाला या ठिकाणी द्यायची आहे. तुम्ही ऑनलाईन अर्ज या ठिकाणी करू शकता. जर CSC centre असेल गावामध्ये तर CSC सेंटरमधून तुम्ही हा फॉर्म भरून घेऊ शकता आणि तुम्हाला मिळेल तुमचा Farmer ID क्रमांक जो आहे या ठिकाणी तुम्हाला मिळून जाईल आणि तो तुम्हाला SMS सुद्धा त्याचा येऊन जाईल. आता या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सरकारची भूमिका आणि Farmer ID जो आहे त्याचे फायदे काय काय आहेत. तर या Farmer IDची माहिती ॲग्रीस्टॅक नावाच्या प्रणालीत संग्रहित केली जाते. आता यातून आपल्याला काय होतं, या ठिकाणी आपला डेटा जो आहे, शेतकऱ्याचा डेटा जो आहे जोडला जातो आणि जो काही लाभ येणार आहे तो आपल्या डायरेक्ट शेतकऱ्यांना मिळणार आहे. तो मध्यस्थी कोणीही त्या ठिकाणी नसणार आहे. डायरेक्ट कनेक्शन जे आहे शेतकऱ्यासोबत असणार आहे या ठिकाणी. त्यामुळे तुम्हाला Farmer ID असणं गरजेचं आहे. म्हणजे जो काही सरकारचा निर्णय होईल, एखादी योजना असेल, एखादा लाभ असेल, तर त्या लाभाचा टोटल फायदा जो आहे शेतकऱ्यांना डायरेक्ट त्यांच्या खात्यावर मिळणार आहे. आता जर नोंदणी केली नाही तर काय होणार आहे, तर 15 एप्रिल नंतर Farmer ID शिवाय कोणतीही योजना मिळणार नाही. आता समजा शेतकऱ्यांसाठी काही योजना वगैरे असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला त्याचा लाभ जो आहे, फायदा जो आहे 15 एप्रिल नंतर मिळणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर जे आहे Farmer ID तुम्ही काढून घ्यायचा आहे. त्यामुळे वेळ न घालवता लवकरात लवकर ही नोंदणी करून घ्या. आता पुन्हा एकदा मुख्य मुद्दे या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो की 15 एप्रिलपासून Farmer ID जो आहे अनिवार्य करण्यात आलेला आहे. त्यानंतर सर्व योजना, अनुदान, विमा सवलती यासाठी लागणार आहे. त्यानंतर CSC किंवा कृषी कार्यालयातून नोंदणी मोफत आहे. शेतकरी बंधूंनो, तर ही माहिती तुम्ही स्वतःही या ठिकाणी Farmer ID मिळवून घ्या. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जो Farmer ID तुम्ही काढणार आहे तो बाकीच्या शेतकऱ्यांना सुद्धा या ठिकाणी माहिती द्या. वाटल्यास हा व्हिडिओ त्यांना पाठवून द्या आणि Farmer IDचं महत्त्व, त्याची माहिती पूर्ण या व्हिडिओमध्ये आपण जशी पद्धतीने दिलेली आहे, तो कशा प्रकारे आवश्यक आहे या ठिकाणी आपण आज माहिती बघितली. तर तुमच्याकडे अजून Farmer ID नसेल तर आताच नोंदणी करून घ्या आणि हा व्हिडिओ त्या प्रत्येक शेतकऱ्याकडे पाठवा, त्या तुमच्या गावातल्या ग्रुपवरती पाठवा, जेणेकरून ज्यांच्याकडे Farmer ID नाही त्यांना सुद्धा कळेल की Farmer ID का जरुरी आहे. आणि हो, तुमचा काही प्रश्न असेल तर कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. शेती योजना शेतकऱ्यांच्या हक्कासाठी तुमचं विश्वासू माध्यम. जय जवान जय किसान. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.